पाया हे बाथरूम मध्ये आंघोळीला पाणी नाही का?
हा. संपलं.
भरलं ना तू? सकाळी पाणी आलं होतं ना?
पाणी भरलं तर पण टपातलं पाणी संपलं.
बाई, मला तर आंघोळीला तिकडे जाऊ का आता?
बाहेर टाक्यात भरलं होतं. मग आता जा ना तिकडं आंघोळीला, आहे ना बाथरूम.
तिथं झाकण नाही, काही लोक इकडून तिकडून पाहते दिसते.
मग पाणी घरात आणू का?
जाऊ दे आता आजच्या दिवस, घर सगळं वल्ल होईन. तू घर पुसलं ना?
हा.
जाऊ दे मग, मी करते तिकडे आंघोळ. पण हे बाय, अजून चहा नाही काही नाही, ते दूधवाला येईन.
दूधवाला तर येतच नाही लवकर.
त्याच्या पार नऊ वाजता टाइम राहतो, आता साडे नऊ झाले तरी अजून पत्ता नाही त्याचा.
हा ना, अजून बिना चहाची आपण.
चहाची तलप लागून जाते माणसाला पार.
थोडस कोरा चहा करू का मग?
नको कोरा, मी आता काय करते, आंघोळ करते, तर देवपूजा होईन, तवर येईन असतो. हा, मी आता आंघोळ करते आणि तिकडून तिकडे देवपूजा करून मगच येते.
काय बाई, कवा येते तो.
हा, आणि तिकडंच पाणी आहे ना.
हा. हा.
तू तुझी झाली का आंघोळ?
हो, झाली माझी.
मग मी काय करते, करते मग आंघोळ. हा, तिकडंच नाही ते कावंगा गनपावडर सगळं तिकडूनच करून येते मग.
हम्म.
हा, तू काय कर, दूध आला का दूध घे व्यवस्थित.
हा, चालेल.
हा, एक लिटर घे आज, हा.
हो.
आणि तापून मी पण ठेव.
हो.
हा, तुला का चहा करायचं कर, कारण मला वेळ होईल, मला देवपूजा करायची.
मला मला नाही प्यायचं काळा चहा.
नाही का? बरं चाल, नाही तर परत म्हणशील मावशीच्या घरी गेले आणि लवकर चहा सुद्धा भेटत नाही.
येईल ना दूधवाला तू.
अगं ते दूधवालाच बदलायचं आहे मला. ते म्हातारं झालं, म्हाताऱ्याला एक तर चालता येत नाही, एकदम म्हातारे माणूस येतो बाय.
हा बाई.
मला तुला माहिती का आला बाई त्या माणसाचं.
दूध बी थोडं पातळ देते ना.
हा, दूध पातळ आहे, पण ते म्हातार माणूस आहे ना, सकाळी उठत नसेल लवकर, लय थंडी वाढली.
थंडी किती आता, लय थंडी.
आणि ते काय म्हणतात, गायले पाणी पिती म्हणे.
हेच पाणी टाकत असेल काची गाई, गाईचं नाव.
ते मी काल बोलले, मॅडम ते पैसे मागत
एवढ्या थंडीचं मश गाई बी पाणी पिते, जनावर पाणी पिते नाही.
पाय ना मग. मी म्हणलं बाबा आज लय दूध पातळ दिलं म्हणे, गाय अं, गायले पाणी पिऊ राहिली म्हणे.
थंडी, एवढ्या थंडीचं पितील का?
काय माहिती बाई, तेच होती असं मग.
तेच होत असेल जास्त व्हायला.
हा, जगाचे जग पाणी होती ते आणि दूध पाण्याचा पैसा करते.
मग. हा.
चाल, येऊ का मग मी आंघोळ करून?
हा.
दूध घे मग. हा.
हो. कवा येते काय दूधवाला बी, चहाची त्याला खरंच लागून गेली.
दूध आले दूध. बकुळाबाईकडे जावं लागेल. आज बाबानं मला पाठवलं. अहो बकुळाबाई, बकुळाबाई, बकुळ,
लयच लवकर आले दूधवाले.
तुम्ही तशा झाल्या. दूध आहे ना दूध.
मग कसा येऊ? मग इतकं लवकर येतात का दूध दूध द्यायला?
नाही ना, आज बाबा नाही आले ना.
हा मग.
बाबा थोडे आजारी आहे.
अहो लवकर येत जा, आम्हाला चहाची तलबी लागून गेली.
नाही, बाबा म्हणले तुम्ही तूच जाय म्हणे आज.
पातील आणते मी.
काय या? मी येतो ना मधी, तुम्हाला टाइम लागेल ना.
कशाला?
एक याच्यात नाही बसत टाकून.
मोठा आणू का ते? मग मी ओतून घेते.
तुम्ही कोण आहे?
मी त्यांच्या बहिणीची पोरगीच आहो.
हा का?
म्हणजे त्यांचीच पोरगी आहो.
अच्छा अच्छा.
हम्म. दे, मी घे- घेऊन जाते, ओतून घेते.
चालेल चालेल. हं, टाकून आणा इकडे तुम्ही.
हा, तुम्ही थांबा इथं मध्ये नका.
मला सवय नाही ना, बाबाच करते का.
हा.
हे घ्या. ओ बसू नका ना, धरा ना.
लय दमलो, ऐका ना, बसू द्या, लय दमलो मी, सवय नाही मला.
काय बसू का मी पण?
हा तुम्ही पाहिलं ना, आमचे बाबा येत राहते.
पाणी देऊ का? नाही, मी नाही पाहिलं.
नाही पण बाबानं आज असं सांगितलं मला.
ते दुधातले पाणी राहते हो तुमच्या.
पाहिलं तर मला नाही माहित, मी फक्त आजच आलो.
हा हो का?
हम्म. ते तुमच्याकडे तीन महिन्याचे पैसे थकेले ना.
मग ते मावशी सांगा ना, मला नाही माहित.
बकुळाबाई नाही तुम्ही ते तर म्हणे बकुळाबाईकडे जा.
अहो, मी सांगते का त्यांच्या बहिणीची पोरगी आहे मी.
मग तुम्ही बकुळाबाई नाही हो, बकुळाबाई मावशी, तुम्ही पाहुणे आहे का?
हम्म. हम्म, ते माझी मावशी. हा
मग आता पैसे कोण देईन मला?
मग ती मावशी करते ना हिशोब.
नाही ना, तीन महिन्यात पैसे लागल ना, आजारी बाबा, त्यांना दवाखान्यात जायचं ना.
अहो ते आंघोळ करायला गेले येते. मग जसं दम काढा ना.
कधी येतील मग ते?
घेते ना पाच दहा मिनिटं.
हा तुम्ही कुठं राहिलाय मग?
पुण्याला.
पुण्याला.
हम्म. येता काय
सुट्ट्या काय मी आहे पुण्याला नाही येईल ना कधी.
पुण्यामध्ये? मी मग चल का माझ्या संग? तिकडे मी दूध लय भारी चालतं.
का मी कुठं राहू मग?
मग तुम्हाला केवढं पंचायती पंचायती केवढ्या पण
तुम्हाला राग आला का?
नाही, मला नाही राग आला काही. मला कशा राग येईल?
कारण मी दूध आहे ना कधीच वाटत नाही, पण मग आता बाबा आजारी असले त्यातले त्यात तुमचे तीन महिनेच टाकेले बकुळाबाईकडे.
हम्म. हम्म. हम्म, मावशी देईल ना.
तुम्ही द्या ना, तर मावशी मी कधी पाहिलं नाही काही.
मी कुठून देऊ? मी कुठून देऊ तुम्हाला?
अहो ऐका ना,
हा मी कुठून देऊ?
तुम्ही द्या ना मग आता, तुम्ही दिले का नाही?
ते मस्त दिसतं.
मी नाही नाही, तुम्ही मागवा ना. त्या बकुळाबाई बकुळाबाई आले काय म्हणा?
हो लग्न झालंय का? हा नाही, माझं बी नाही झालं अजून.
लग्न नाही अजून, पाहायचं काम चालू आहे. नाही पण मग तुम्ही ऐका मागं सारखं ना, मी ना आज चाललो, बाबा काय म्हणतील मला?
पैसे पाहिजे ना. तर अहो काय म्हणते बाबा का लहान आहे का तुम्ही तुमच्यासोबत?
नाही ना, बाबा कधीच पाठीत नाही त्याच्यामुळं मला.
हो का? काहून पाय असे धरून घेतात का तुम्हाला?
हम्म. नाही नाही, ते म्हणते तू परत काही लफडे करशील.
हम्म. मग तुम्ही लय लफडे केले त्यांनी
नाही हो, केलंच नाही मी अजून, मला माळ्याच्या बाहेर जाऊन देत नाही.
मग मग आपण कर आपण करू ना लफडं.
नका तुम्ही ऐका ना, बकुळाबाई येईन ना, ते बाबाला सांगितलं लय मारतील मला.
लफडं नाही, आपण प्रेम करू. काय काय माहित होणार आहे?
अहो माझं कॉलेज बी बंद करतील ते.
मी पण कॉलेजलाच आहे.
कितवीला आहे?
मी तेरावी.
तेरावीला.
हा भारी दिसता हो तुम्ही.
हा तुम्ही ऐका ना हो, ऐका ना, मला सवय नाही ना असं, भीती वाट भीती वाटत मला.
काची मग सवय करून घ्या ना. मग सवय करून घ्या ना. भीती वाटते
नका हो, ते बकुळाबाईनं पाहिलं ना तुमचं काही नाही, पण बाबा लय मारते. बकुळाबाई आमचे आहे ना दहा वर्षापासून गिऱ्हाईक, कायमचं गिऱ्हाईक आहे.
मग असू द्या ना, मला काय करायचं? मी कितीच राहणार इथं? हा हा मी कितीच राहणार इथं?
अहो असं नका ना ऐकू. हम्म?
मी कितीच राहणार आहे?
नाही पण मग तुम्ही परत तुम्ही परत सोडून गेले मग कोणाला पाहू मी?
झाले दोन तीन दिवसाचे. तुम्ही या मग पुण्याला, मी तुम्हाला फोन करेन.
पुण्याला मी कुठं राहू पुण्याला?
हा
तुमच्या घरी
हा नाही, आपण रूम घेऊ दुसरी.
रूम घेऊ?
चालेल ना?
नाही पण मग शाळा चालू आहे ना.
मग अं, फक्त चक्कर मारायची एक महिन्यात एकदा दोनदा. हा.
बाबा विचारीन ना कुठं जातो म्हणून, मग काय सांग मित्राच्या?
माझ्या मित्राच्या घरी चाललो मग. हम्म.
त्याला माहिती आहे कधी गेलंच नाही, कसं काय सांगू?
लय अवघड आहे बाई. अहो तुमच्या एवढी पोर आजकाल काय काय करते नाही.
अहो हे आमच्या बाबा जाऊनच देत नाही ना हो, मला माहीतच नाही ना.
ते बाबाला मारा तिला गोळी तिकडून थांबा ते बाबा.
हम्म बरं येडेच आहे का म्हणून तुम्ही? हा.
अहो आमच्या पुण्याला येऊन पहा पोरं इतकी कपल राहतात लय, पण माझा कोणी बॉयफ्रेंड नाही म्हणून मी तशीच आहे आजपर्यंत.
हा का?
मग आणि ते बाबा साईडला ठेवा थोडस.
आम्हाला आमचं कसं आहे,
बाबाचं आयुष्य गेलं बाया तर त्यांना बायको आहे, आता आपलं वय आहे ना.
हा पण मग कसं आहे ते सवय नाही ना. पोरे पा पोरे लांबूनच पाहिलं हो, आज पहिल्यांदा तुमचा टच झाला ना.
मग नाही, तुमच्या समोर एवढी चांगली पोरगी असून तुम्ही नाही म्हणता. अं?
मला बिनगंज वाटत पण हो घाबरतो बाबा.
काही गंज वाटत मग काय बाबाच्या पुढे करणार आहे का जाऊन?
पोरी संग पोरीसोबत बोलावं,
हे खरंच त्या खेड्यातले येडे राहतात लोक.
पोरीसोबत बोलावं फिरावं मला पण वाटत ना.
मग कुठं आडवं गेलं?
पण आम्हाला जाऊनच देत नाही नव्हती शेताच्या बाहेर.
हो का?
हम्म.
पण मी आले ना आता. अ अ अ नाही अजून टाईम आहे.
आले बकुळाबाई आले मग. बकुळाबाई जर हा ऐका ना, बकुळाबाई जर आले मग कसं होईल?
हं? मी आले ना. अ काही नाही होत.
अहो ते कायमचे गेले का? ऐका ना ऐका.
तिला टाइम लागल, ती आत्ताशी आंघोळीला गेली, मग तिकडं ती देवपूजा करून येणार आहे, मग तिला टाइमच लागल ना.
हो. हा का?
माझ्या मावशा दोन तास लागतात आंघोळीला आणि अर्धा अर्धा एक तास तर पूजेलाच लागतो. पण मेकअप करल त्याला एक तास.
कपडे गिपडे सोबत नेले ना?
हा माझे दोन चार तास आरामशीर.
पण मग कमीत कमी हा ऐका ना, हा कमीत कमी कडी लावा ना, म्हणजे आपण सावध होऊन आवाज देऊया.
थांबा तुमचं हे साईडला ठेवू का? दरवाजा लावते मी. हा
बापरे आता हे लय अवघड झाले.
तुम्हाला थंडी लागते काही? जॉकेट बिकेट घालून आली.
मग मी चार पाच वाजले पण भूत वाटत ना, पण बकुळबाईकडे पैसे टाकेल होते म्हणून आलो. बाबाला हिशोब जमत नाही मला.
मग तुम्ही अशी हिशोब करत जाता काय?
हा सारे उघडे आमच्याकडेच आहे ना.
हिशोबच करता ना फक्त, दुसरं काही नाही करते ना?
हम्म. नाही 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 सवयच नाही दुसरं काही.
नाही ना? हा करायचं का दुसरं काही मग?
ऐका ना,
करायचं? हा
लय अवघड आहे हो, कधी करेल नाही. कोण येईन बरं का?
नाही येणार कोणी.
हम्म?
कोण नाही येणार.
कोण आलं मग?
नाही येणार कोणी.
पहा बरं का, लय अवघड होईल बाबाला जर सांगितलं. बापरे.
सांगू ना?
हम्म.
आवाज सांगू?
हम्म.
हं? झाला ना का हिशोब?
आता बाबा आजारी आहे ना, मीच येणार.
हिशोब झाला का?
हा मी सांगून देईन दिले म्हणून पैसे.
हम्म.
हम्म.
बस.
हम्म. उठा आता.
उठा वाटा ना आता.
हम्म?
उठा वाटा ना. लय नाही, लय भारी वाटलं.
उठा वाटा ना. हा ना. आता माझी मावशी येईल, तुम्ही जा, उद्या या.
हं. येईल लगे.
माझा खूप खूप वेळ झाला ना.
अजून अजून थांबवतो. लय भारी वाटलं.
वाटलं ना बरे.
हं? आता बाबा आठ दिवस येणारच नाही.
हो का?
हम्म.
मग तुमच्याकडेच राहील सगळं यार.
हा, मला सांगा ना मावशी किती वाजता जाते आंघोळीला, त्या टायमाला यायला जाईन मी.
नऊ वाजता.
नऊ वाजता?
हम्म.
खरंच?
हम्म.
जवळ या ना थोडं. रोज करायचं असं.
हो मग.
लय भारी वाटलं.
भारी वाटलं ना?
हो लय.
आणि रोज करायचं ना आपल्याला.
जाऊ का मी आता, आले तर लय मारते ना आपल्याला.
हा.
हम्म?
हं, धरा तुमची किटली.
आणि सांगून देतो बाबाला.
काय?
तीन महिन्यात पैसे दिले म्हणून.
नाही, हिशोब झाला मला.
हा.
हम्म.
चालेल.
हम्म.
मावशीला म्हणूच नका, फक्त दूध दिलं म्हणा.
हा. हम्म. नऊ वाजता नंतर या.
हा, चालेल.
हम्म.
ऐका ना, तुमचा नंबर देता का?
माझी मावशी नाही, तिच्या फोनातून मी घेईन, मग तुम्हाला मिस कॉल देईन.
द्या सर. मग माझं तरी घ्या ना तुम्ही तुम्ही बाबाच्या याच्यावर लावसाल.
हम्म.
जमलं गड्या आता आपलं.
सांगा आता नंबर.
हं.
हम्म, सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद झिरो पाच डबल झिरो.
शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद झिरो पाच डबल झिरो. ठीक आहे. काय नाव आहे?
फक्त मिस कॉल मारा ना.
नाव काय आहे?
येतं त्याच्यावर, जाना येईन जाना.
बरं ठीक हम्म, ठीक आहे, मी मारते मिस कॉल.
हां, येऊ का मग?
हम्म. हे डोक्याचंच आहे. आजकालच्या पोरांना काही काही कळत नाही. बाबा मारते ना, बाबा मारते. लहान आहे काही बाबा मारायला. काय बाई, किराच्या वेळेच आहे तर खरंच. पण चांगलं आहे पोरं ना.